नमस्कार, कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत सुक्या karlyachi Bhaji. कारलं म्हटलं की ते कडू असतं, म्हणून खायला लहान मुलं देखील आणि मोठे माणसं देखील कंटाळे करतात. पण अशा पद्धतीने जर karlyachi Bhaji बनवली तर सर्वांनाच खूपच आवडेल. टिफिनसाठी तर ही भाजी एकदम परफेक्ट आहे. तर माझ्या किचनच्या बाल्कनीमध्ये छान असे कारले आले होते, चला म्हटलं रेसिपी बनवूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर आज मी सुक्या karlyachi Bhaji बनवली आहे. कारल्यांना तोडून घेते. असे 3 कारले हे निघालेले आहेत मोठ्या साईजचे. कारल्यांना स्वच्छ धुवून घेते पाण्यामध्ये आणि पेस्टिसाईड असतात बाहेरचे कारले तर मिठाच्या पाण्यात धुवायचं. आता कारले स्वच्छ सुके करून घ्यायचे. आता कारल्याचा देठाचा भाग आणि पुढचा भाग आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे आणि मध्यम सेंटरला आपल्याला कारल्याला कट लावायचा आहे. म्हणजे कारल्याचे 2 तुकडे करून अशा टोटल आपल्याला 4 फोडी करायच्या आहेत. म्हणजे अर्ध्या भागालाही मध्यम सेंटरला असं कट करून स्लाईस, एकदम पातळ स्लाईस इथं करायचे आहेत. म्हणजे फ्राय करताना ते लवकर फ्राय होतात आणि मस्त खरपूस असे तयार होतात. जर तुम्हाला असे नसतील करायचे तर तुम्ही जे चौकोनमध्ये करतो आपण लांबसर 4 फोडी करून तसेही कापू शकतात. तर कारले आपले इथं कापून तयार झालेले आहेत. अर्धा चमचा एवढं मी मीठ टाकलेलं आहे. याच्याने कारल्याला छान असा खार सुटतो, पाणी सुटतं मिठामुळे आणि ते जे कडू पाणी असतं ते निघून जातं. आणि एकदम ताजी वेलीवरचीच कारले आहेत म्हणून त्याला खूपच असं पाणी सुटलेलं आहे. तर हे बघा, असं छान 10 मिनिटानंतर मी इथं बघितलेलं आहे, खूप छान असं पाणी आलेलं आहे. आता याला दोघं हाताने असं दाबून घ्यायचं आहे आणि कारल्याचं पाणी निथरून घ्यायचं आहे. हे पाणी फार कडू असतं, हे निघाल्यामुळे कारले कडू लागत नाही आणि मस्त आपले हे कारले लहान पोरंही देखील खातात. टिफिनसाठी ही भाजी एकदम परफेक्ट बनते, मस्त सुक्या karlyachi Bhaji. तर असं बघू शकतात तुम्ही, एवढं पाणी आता कारल्याचं मी इथं काढून घेतलेलं आहे. सुके कारले बनवायचे असतील तर कढई किंवा तवा असा घ्यायचा, पसरट घ्यायचा, म्हणजे ते कारले असे छान परतले जातात. तर मी इथं कढई घेतलेली आहे आणि कारले बनवण्यासाठी मीडियम आकाराचा कांदा लांबसर बारीक असं कापून घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे मी अर्धी वाटी, म्हणजे 4 टेबलस्पून एवढं. तर हे कूट असं जाडसरच ठेवायचं आहे, फार पावडर असं बनवायचं नाही. तर हे भाजल्यानंतर छान खरपूस होतं आणि क्रिस्पी लागतं. तर आता कढईमध्ये मी कारले फ्राय करायला 2 ते 2.5 टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तपल्यानंतर मी इथं अर्धा चमचा एवढी मोहरी टाकलेली आहे आणि मोहरीला चांगलं तडतडू द्यायचं, मगच जिरं टाकायचं, मोहरी कच्ची राहणार नाही त्याच्याने.
मोहरी फुटली आहे. मी आता इथं 1 चमचाभर एवढं जिरं टाकलेलं आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट ही पण 1 चमचाभर एवढीच आहे आणि 3 ते 4 चिमूट एवढी मी इथं हिंग घेतलेली आहे. म्हणजे मसाला डब्यात असतोय त्या चमच्याने पाव चमचा एवढी हिंग घेतलेली आहे. कापलेला जो कांदा होता लांब कापलेला त्याला टाकून आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे. कांद्याला छान असं गोल्डन ब्राऊन म्हणजे तांबूस कलर येईल तेवढा आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथं मिडियमच ठेवायची. साधारण 2 मिनटं मला लागलेत. कांदे छान असे परतून झालेले आहेत. आता ह्या स्टेजला मी इथं कारले टाकणार. कारल्याचं पाणी काढलेलं आहे म्हणून कारले छान इथं खरपूस परतले जातील. तर कारल्यांचाही रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडीशी मी इथं हळद टाकत आहे, पाव चमचा एवढी, आणि कारल्यांना अर्धा मिनटासाठी असं परतून घ्यायचं आहे आणि मग झाकून ठेवायचं आहे, म्हणजे कारले छानपैकी शिजतील. तर छान अशी आपली इथं हळद मिक्स झालेली आहे आणि कारल्याला मी आता 3 ते 4 मिनटासाठी गॅसची फ्लेम लो करून झाकून ठेवणार आहे.
अशाच मस्त चमचमीत रेसिपीसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलोही करा.
तर 3 ते 4 मिनटानंतर छान असे आपले हे कारले इथं शिजून गेलेले आहेत. इथं कारले जर असं व्यवस्थित शिजवलं तर पुढच्या प्रोसेसमध्ये आपले हे कारले छान फ्राय होत होत क्रिस्पी बनतात आणि सुटसुटीत बनतात आणि कडवटपणा बिलकुल त्याच्यात राहत नाही. कांदे आणि कारले दोघेही छान असे इथं परतून तयार झालेले आहेत. छान मस्त शिजलेही आहेत. आता ह्या स्टेजला आपल्याला बेसिक मसाले इथं वापरायचे आहेत. याच्यात सुरुवातीलाच मी शेंगदाण्याचं कूट टाकून अर्धा ते 1 मिनटासाठी त्याला परतून घेणार आहे. मग मसाले टाकेल, कारण की मसाले जळणार नाही. तर कूटही इथं छान परतून जातं, तर त्याला कुठलाही छान चव सुटते. तर सुरुवातीला आपल्याला कूट आणि कारले यांना अर्धा ते 1 मिनटासाठी किंवा 2 मिनटासाठी लो फ्लेमवर असं परतून घ्यायचं आहे. आता मी इथं 1.5 चमचा एवढा लाल तिखट घेतलेला आहे आणि 1 चमचाभर धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला तुम्ही जो वापरतात तो घेऊ शकतात. आणि चवीनुसार इथं मी मीठ घेतलेलं आहे. मीठ आपण कारल्यालाही लावलेलं होतं, त्यानुसार तुम्ही इथं मिठाचा वापर करायचा. तर सुरुवातीला आपण कारले छान फ्राय करून घेतलेले आहेत, म्हणून मसाले चटणी वगैरे टाकल्यानंतर खूप फ्राय करायची गरज नसते. 2 मिनटं आपण एकसारखं त्याला गॅसची फ्लेम लो करतच फ्राय म्हणजे परतून घेणार आहोत आणि आपले हे कारले असे मस्त सुटसुटीत आणि खरपूस तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता छान शिजले देखील आहेत. तर आता गॅसची फ्लेम आपल्याला इथं बंद करायची आहे आणि कारले सर्व करायला घ्यायचे आहे. त्या अगोदर बारीक चिरलेली कोथिंबीर इथं टाकते.
आणि मस्त आपले हे डब्यासाठी तयार होतात karlyachi bhaji. ही भाजी खूप छान लागते. तुम्ही डाळ भात जेव्हा बनवता त्यासोबत जर ही भाजी बनवली तर त्याची मज्जाच निराली. नक्कीच ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीची झटपट होणारी karlyachi bhaji तुम्हाला कशी वाटली, आवडली तर व्हिडिओ खाली लाईकचं बटन दाबा आणि जर चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करून बेल घंटाला नक्कीच दाबा आणि फॅमिली फ्रेंडसोबत रेसिपीला शेअर करा. चला मग भेटूया अशीच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.